नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इंडियामध्ये गेल्यावर ना आम्ही दोन दिवस तुर्भ्याला आमचे जातातच, म्हणजे आईंच्या माहेरी, सासूबाईंच्या माहेरी. गेल्यावर पहिला आम्ही स्वरूपा मामी, उर्मिला मामींच्या घरी गेलो आणि मामींनी मला मस्त चहा करून दिला. स्वरूपा मामींनी वडापाव आणले होते. सो आम्ही वडापाव म्हणजे इंडियाला गेल्यावर जीव की प्राण. सो आम्ही मनसोक्त वडापाव खाल्ले. आणि तिकडे गेल्यावर मला कधीच असं वाटत नाही हे सासूबाईंचं माहेर आहे, कारण सर्वच जण खूप छान आहे. सो मला कधीच असं मा वाटत नाही की हे अवीचं मामाचं घर आहे म्हणून. आरवीचं ना मध्ये मध्ये काय काय जागा चेंज झाल्यामुळे ब आणि ती बरेच वर्षांनी येते, मग काही नाही काय चालू असतं. मग मला प्रत्येक ठिकाणी काय शूटिंग घेता नाही आलं. आणि सात जण एकाच ठिकाणी असल्यामुळे आमच्या मावशा पण जवळच आहेत, त्याच्यामुळे पोटाची इतकी मज्जा होते ना दोन दिवस. सतीश मामांकडे काम चालू असल्यामुळे मला तिकडे काहीच शूटिंग करता नाही आलं. आणि आरवीचे मोठ्या मामींकडे गेल्यावर काही नाही काय चालू होतं मागणं, मला हे पाहिजे ते पाहिजे असं. तिने तिकडे पण तिच्या आवडीचं सगळं काय मागवून खाल्लं. आणि ह्यावेळी गेल्यावेळी आम्ही रात्री सुजाता मामींकडे जेवायला होतो. सो तृप्तीने माझ्या जावेने खूप छान जेवण केलं होतं आणि खूप सारे पदार्थ केले होते वेगवेगळे तिने. आणि राहुल काकांनी पोरींसाठी खूप सारे आईस्क्रीम पण आणले. सो पोरींची एकदम मज्जाच होती.
कोण एक पण नव्हता त्यांचा.
नाही.
बोले नाहीये. आवडला का आरू? छान छान आहे.
आईस्क्रीम डे झालाय बाबा आज.
आज्ञा.
मीनू मावशी घरी नसल्यामुळे तन्वी आत्या पण आम्हाला तिकडेच भेटली. तुम्ही तर आईस्क्रीमच खाताय आल्यापासून. प्रॉब्लेम. सगळे बी टी एस लवर बसले तिकडे. आणि नाईटला मग आम्ही छोट्या मामींच्या घरी गेलो झोपायला, कारण पोरींचा आणि त्यांच्या छोट्या आत्यांचा प्लॅन होता गेल्या वर्षीपासून की पुढच्या वर्षी आल्यावर आमच्या इथे झोपायला यायचं वहिनी तू. सो पोरींना एक आत्यांशी गप्पा मारायच्या होत्या आणि मग आमचं मेहंदी काढणं वगैरे गप्पा, असं खूप सारी मज्जा केली आम्ही. आईस्क्रीम खाल्ले परत, आमचा आईस्क्रीम डेच होत असतो, त्याच्यामुळे अशी आमची मजा रात्रभर चालूच होती. सकाळी उठून आम्ही ना आमच्या मावशांकडे गेलो आणि रेखा मावशींकडे गेल्यावर आत्यांनी पोरींना काय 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 घेऊन दिलं. आणि नंतर तिकडनं मनीषा मावशींकडे गेल्यावर त्यांनी पण पोरींसाठी छान नूडल्स बनवल्या होत्या. सो त्यांची एकदम मज्जाच झाली. आम्हाला पोटात थोडीशी जागा ठेवायची होती, कारण आम्हाला जेवायला छोट्या मामींकडे परत यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडीशी का होईना पोटात जागा ठेवली होती जेवण्यासाठी. मामींनी पण सर्व आमचं आवडतं जेवण बनवलं होतं आणि जेवण खूप छान झालं होतं. बिर्याणी मागवली होती आमच्यासाठी, ती पण खूप छान होती. जेवल्यानंतर आम्ही वॉटरमेलन खाल्लं, गुलाबजाम खाल्ले, असं आमचं काय काय खादाडी चालूच होती. आणि असं सर्व खाऊन दुसऱ्या दिवशी आम्ही अवींच्या मोठ्या मावशींकडे गेलो होतो, अलका मावशींकडे आमच्या. आणि मावशींच्या इथे गेलो होतो त्यावेळी व्हेजचा वार होता, त्याच्यामुळे मग व्हेज जेवण होतं. मावशींनी आणि अक्षताने म्हणजे माझ्या जावेने दोघींनी मिळून खूप छान जेवण केलं होतं.
दोन दिवस ना एवढं नॉनव्हेज खाल्लं, त्याच्यामुळे व्हेज जेवल्यावर जरा बरं वाटलं. पण आमच्या इथे आगरी लोकांमध्ये ना कोणी पाहुणे आले की असं वाटतं की तुम्ही नॉनव्हेजच्या वारी का नाही आले, तुम्ही व्हेजच्या वारी का आले, असं आमचं होतं. पण आम्ही ते जेवण पण खूप एन्जॉय केलं. भाऊनी पोरींसाठी आईस्क्रीम आणलं होतं, मग कोकम सरबत प्यायलो, असे आमची मज्जा चालूच होती. आमच्या मावशी आणि मामा तर खूपच प्रेमळ आहेत. मामा तर दरवेळी आठवणीने पोरींसाठी खूप सारा खाऊ घेऊन येत. असं आम्ही आईंच्या माहेरी एन्जॉय केलं. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ?